घरकुलासाठी जागा मिळावी या मागणीसाठी हरम येथील ग्रामस्थ मुलाबाळासह उपविभागीय अधिकारी कार्यालयापुढे उपोषणाला बसले आहेत.
ए बोरे आओ, देखो ना उधर टीवी में दिखेगा ना तो उधर देखो जरा.
हरम गावातील जे नागरिक आहेत, तिथले रहिवासी आहेत, त्यांना पंचायत समितीमार्फत पंतप्रधान आवास योजनेमध्ये 20-22 लोकांना घरकुल मंजूर झाले. त्यांच्याकडे जागा नसल्यामुळं ग्रामपंचायत हरम यांनी जागा दिली 1 हेक्टर. त्यानंतर पंचायत समिती बेडोळे यांनी त्यांचे प्रपत्र बी तयार करून ती जागा मिळण्याकरता पंचायत समितीने तहसील कार्यालय अचलपूरला पाठवलेलं आहे. पण त्यांनी असं सांगितलं की ह्या जागेवर नाला आहे म्हणून हे निवासी प्रयोजनार्थ देता येत नाही असं त्यांनी आम्हाला कळवलेलं होतं. आता सर्व लोकांनी जितकी शासकीय अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांनी ही जागा देण्यास हरकत नाही. BDO साहेबाचंही पत्र आहे, तुमचे MSCBचं पत्र आहे, BNCचं पत्र आहे. आमची ह्या जागेला देण्यास काही हरकत नाही. सगळ्यांचे अहवाल तहसीलदार SDO साहेबाकडे आलेले आहेत. परंतु नाल्याचं प्रकरण जे आहे ते अजून गाजतच आहे. पण त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरच याच्यावर निर्णय घेऊन तुमचं फाईल मंजुरासाठी कलेक्टर ऑफिसला पाठवतो आणि तुमचे मार्ग मोकळे करतो.
हमको जल्दी से जल्दी घरकुल मिलना चाहिए. जब तक घरकुल मिलेगा नहीं तब तक हमारा पोषण चालू रहेगा.
वो पानी का सुविधा नहीं, रहने का सुविधा नहीं, बराबर रह रहे हम ऐसे झोपड़ा झापड़ा बांध के. पर वो साहब के सहारे से हमारे को राशन कार्ड ये अपना रहिवासी कैसा भी जम गया साहब को धर के.
साहेब कौन?
ये साहब विजय मांडलेकर साहब. इसकी वजह से हमारा इतना तो भी हुआ नहीं, तो ये भी नहीं था हमारे पास में, कुछ भी नहीं था. और अभी हमारे को कुछ ना कुछ होने को होने वाला सुविधा हमारी, बस इतनी सुविधा हम मांग रहे बाबा, नहीं तो फिर हम यहाँ से हटते नहीं.